पाच दिग्गज नेत्यांच्या प्रवेशाने अजित पवारांची जिल्ह्यात वाढणार पॉवर, जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकरांना बसणार चेकमेट. SANGLI जिल्ह्यातले चार माजी आमदारांसह माजी सभापती एकाच वेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात दाखल झाले आहेत. पाच दिग्गज नेत्यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय गणित देखील बदलणार आहे, ज्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील चेकमेट बसण्याची शक्यता आहे. SANGLI जिल्ह्यातील राजकारण आता बदलणार आहे. जिल्ह्यातील पाच दिग्गज नेत्यांनी आपला पक्ष सोडून राष्ट्रवादी अजित पवारांचं घड्याळ बांधलं आहे. यामध्ये चार माजी आमदारांसह एक जिल्हा परिषदेच्या माजी सभापतींसह अनेकांचा समावेश आहे. यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप, कवठे महांकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे, शिराळचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, आटपाडीचे राजेंद्र देशमुख यांच्यासह जतचे माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. या पक्षप्रवेशानंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदललेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर SANGLI जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद फारशी नव्हती. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा जिल्ह्यावर प्राबल्य राहिलं. मात्र आता जयंत पाटील यांना देखील अजित पवारांनी पाच दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून चेकमेट देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या नेत्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाला कोणताही फरक पडणार नसल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून करण्यात येतोय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी SANGLI जिल्ह्यात आपली ताकद वाढवताना जयंत पाटील यांच्यासोबत जत तालुक्यात विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील यांना पक्षात घेऊन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना देखील चेकमेट देण्याचा प्रयत्न एकाच वेळी केल्याची चर्चा आहे.
काल मुंबईमध्ये अजितदादा पवार गटाच्या मध्ये काल राष्ट्रवादी काँग्रेसचे SANGLI जिल्ह्यातील 4 माजी आमदार यांनी प्रवेश केला. ते पूर्वाश्रमीचे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी होती. त्यांनी परत पक्ष बदलला, ते भाजपामध्ये गेले आणि भाजपामध्ये सुद्धा त्यांचं मन रमेनसं झाल्यानंतर काल त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पण आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांच्या जाण्यानं शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर कोणताही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी परिणाम होणार नाही. कारण हे नेते मंडळीच त्या ठिकाणी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी वर्षाला त्या ठिकाणी पक्ष बदलत आहेत. त्यामुळं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, शरद पवार गटांच्यावर काही त्याचा परिणाम होणार नाही. कारण SANGLI जिल्ह्यामध्ये माननीय जयंतरावजी पाटील साहेब जे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे पलूस कडेगावचे आमदार मान्य अरुणांना लाड असतील, रोहितदादा पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली भक्कम फळी SANGLI जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जोमाने त्या ठिकाणी कामाला लागेल आणि त्याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी दिसतील.
नाही, आता कसं आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. आता आमचं टार्गेट आहे ते स्थानिक स्वराज्य संस्था. यामध्ये हे ग्रामीण भागातले जेवढे नेते आलेले आहेत त्यामध्ये जतला तुम्ही जर बघितलं तर जगताप साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, 3-4 वेळाला ते निवडून आलेले आहेत. रवी तवणगोंडा पाटील आज विधानसभेचे ते उमेदवार होते तिथं किंवा दावेदार होते. आमचे सुनील पवार आहेत, असंख्य कार्यकर्ते जतमध्ये आहेत. आज जतमध्ये आम्ही कुठल्याही पक्षाच्या बरोबरीनं आता आम्ही तिथं या लोकांच्यामुळे आलेलो आहे. जतला चांगली कामगिरी होईल. कवठे महांकाळमध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे आहेत, त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत, त्यामुळं आम्ही कवठे महांकाळमध्ये आम्ही सक्षम होऊ. इकडे शिराळ्यामध्ये आमचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब आलेले आहेत. नाईक साहेब सुद्धा माजी मंत्री आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचेही तिथं अनेक तरुण कार्यकर्ते आहेत. आमचा चंद्रकांत पाटील तिथं जिल्ह्याचा ग्रामीणचा युवक अध्यक्ष आहे. हे सगळी कंपनी मिळून शिराळा आम्ही चांगलं करू. आज वाळव्यामध्ये तुम्ही बघताय की निशिकांत दादांनी निसटता पराभव झालेला आहे. तिथं आमचे तालुका अध्यक्ष केदारदादा पाटील आहेत, हे त्यांच्या जोडीला, त्याच्यामुळे आम्ही वाळव्यामध्ये चांगली कामगिरी करू. थोडंसं काही 2-3 ठिकाणी आता आटपाडीमध्ये राजेंद्र अण्णा आलेले आहेत. राजेंद्र अण्णाची अनेक वर्षाची त्यांच्या वडिलापासून तिथं ताकद आहे, त्याचाही आम्हाला खानापूर आटपाडीमध्ये निश्चित फायदा होईल. 1-2 तालुक्यामध्ये थोडासा आमचा प्रयत्न आहे, निश्चितपणे तिथले सुद्धा नेते आमच्याकडे काही येणार आहेत, आत्ताच मला सांगता येणार नाही, पण सगळ्या तालुक्यामध्ये आमची आता ताकद वाढत आहे आणि ही सुरुवात आहे, ही पहिले प्रवेश आहेत. तुम्ही बघा आता हे प्रवेश झाल्यानंतर आणखी लोक आम्हाला फोन करायला लागले की आम्हाला सुद्धा या पक्षामध्ये यायचंय, दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचंय. त्यामुळे येत्या महिन्याभरामध्ये तुम्हाला दिसेल की ग्रामीण भागातले बहुतांशी लोक, मिरज पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, इथले सुद्धा माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, काही लोक मागं पराभव झालेले असतील, हे सगळेच लोक आता दादांच्या बरोबर काम करायला इच्छुक आहेत आणि निश्चितपणे मला खात्री आहे जिल्ह्यामध्ये चांगली कामगिरी आम्ही करू.
म्हणजे एकेकाळी ज्या पद्धतीने या जिल्ह्यावर राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं तसं वर्चस्व निर्माण होईल.
हो, निश्चितपणे होईल, निश्चितपणे होईल, त्यात काही शंका नाही मला त्याच्यामध्ये. इव्हन आम्ही शहरामध्ये सुद्धा आता माजी नगरसेवक असतील, काही इतर पक्षाचे नेते असतील, ते सुद्धा पक्षामध्ये येणार आहेत. आम्ही जरा टप्प्याटप्प्याने करायला लागलो, एकदम एकाच वेळेला नको, जरा 8-15 8-15 दिवसाला एक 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 आम्ही निश्चितपणे दणका देऊ, यात काही शंका नाही आहे आणि पक्ष एक नंबरला जाईल अशी मला खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.